Wardha जिल्ह्यात आज गौर बंजारा समाजाकडून आरक्षणाच्या मागणीसाठी एल्गार काढण्यात आला. एसटी म्हणजेच अनुसूचित जमाती प्रवर्गातून गौर बंजारा समाजाला आरक्षण मिळावं या प्रमुख मागणींसाठी जिल्ह्यातील हजारो समाज बांधव मोठ्या संख्येनं वर्धा शहरात एकत्र जमलाय. वर्ध्याच्या कृषी उत्पन्न बाजार समिती भागातून मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून सहभाग नोंदवलाय. ढोल ताशाच्या गजरात घोषणाबाजी करत बंजारा समाजानं आपल्या हक्कांसाठी लढा उभारलाय. मोर्चाचे प्रमुख आकर्षण म्हणजे समाजाच्या पारंपरिक संस्कृतीचं दर्शन घडवणारे वेशभूषा आणि झेंडे राहिले. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाचा एसटी प्रवर्गामध्ये समावेश करण्यात यावा या मागणीवर शासनानं तात्काळ निर्णय घ्यावा अशी ठाम मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. या मोर्चात गौर बंजारा समाजाचे नेते, पदाधिकारी, युवक आणि महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. बंजारा समाज बांधवांचं मत हे राज्यातील राजकारणात निर्णायक ठरते. 65 आमदार आणि 10 खासदार निवडून आणण्यासाठी समाजाचे मत महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे आमच्या न्याय मागणींकडे सरकारनं दुर्लक्ष केल्यास आम्ही सरकारला घरचा रस्ता दाखवू असा इशारा यावेळी बंजारा नेते संदेश चव्हाण यांनी दिलाय. या मोर्चात मोठ्या पोलीस बंदोबस्त पाहायला मिळालाय.
सांगू इच्छितो की मागील 3 सप्टेंबर पासून आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हजारो आणि लाखोच्या संख्येने फार मोठ्या प्रमाणात गोरबंजारा समाजाचा मोर्चामध्ये समाविष्ट झालेत. मोठे आंदोलन झाले आहेत. एवढे आंदोलन करून जर सरकार दखल घेत नसेल तर याचा परिणाम येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये या सरकारला भोगावं लागेल. कारण हैदराबाद गॅजेटच्या आधारे जर तुम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ शकता तर हैदराबाद गॅजेटमध्ये या समाजाची नोंद आदिवासी म्हणून आहे. एका समाजाला तुम्ही सख्या आईची वागणूक द्याल आणि दुसऱ्याला मावशीची वागणूक द्याल, हा समाज कदापि खपवून घेणार नाही. हा समाज आता जागृत झालेला आहे, आक्रमक झालेला आहे आणि आधार फक्त हैदराबाद गॅजेटचाच नसून 1871 ते 1952 पर्यंत हा समाज क्रिमिनल ट्राईब म्हणून ओळखला गेलाय. सगळ्या जगाला माहित आहे. वेगवेगळे आयोग असतील, इदाते आयोग असेल, भाटे आयोग असेल, थाडे आयोग असेल, एवढंच नव्हे तर बापट आयोग असेल, DTNT commission असेल, सगळ्या कमिशनने त्या ठिकाणी शिफारस केलेली आहे की या समाजाला, या बंजारा समाजाला एसटी प्रवर्गात घ्यावं. परंतु हे सरकार त्याची दखल घेत नाही. याचे परिणाम या सरकारला निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून देऊ.
आपल्या हरिभाऊ धोटे यांचा राठोड यांना 17 तारखेला आंदोलन होत आहे. म्हणजे आपल्या एकाच समाजात दोन वेगवेगळे मोर्चे उभारले गेले जाणार आहेत का?
नाही, कोणी कुठल्याही प्रकारचा गैरसमज करण्याचा विषय नाहीये. हरिभाऊ राठोडनी जरी ते आंदोलन त्या ठिकाणी डिक्लेअर केलं असेल तर ते अजून समाजाच्या वतीने त्याला सर्वसमावेशकपणा यायचा बाकी आहे. समाजाचा निर्णय अजून झालेला नाही आहे. समाज बांधवांनी देखील याची नोंद घ्यावी, हीच मागणी मी तुमच्या माध्यमातून करतोय. मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर मी सांगितलं की या समाजाचे निर्णायक मतदान आहेत. या मतदानावरती किमान 62 आमदार आणि 10 खासदार निवडून येतात. जर त्यांना आम्ही आमदार खासदार बनवू शकतो तर त्यांना त्यांचा घरचा रस्ता देखील आम्ही दाखवू शकतो. मला माहित आहे, आंदोलन मोर्चाले सरकार भीत नाही, हे भीतात फक्त आणि मतदानाला, आणि त्याचाच वापर आम्ही करून त्यांना घरचा रस्ता दाखवू.
तुमच्या आरक्षण मागणी
निश्चित मी त्यांना ते सांगतोय, मी आधी पण सांगितलं आहे की आम्ही कुणाच्या ताटातलं मागत नाहीये. आजच मी एक न्यूज बघली ईटीव्ही न्यूजवर, ईटीव्ही वरती की SC आणि ST मध्ये उपवर्गवारी करू शकतात. ऑगस्ट 1924चा सुप्रीम कोर्टचा निर्णय आहे की SC आणि ST कॅटेगरीमध्ये उपवर्गवारी करून समाविष्ट करू शकतात. म्हणून त्याच आधारावरती कुणाच्या हिश्श्यातलं नको, उपवर्गवारी करून आम्ही मागतोय. म्हणून कुणाच्या ताटातलं आम्ही घेत नाही. म्हणून कुठल्याही समाज बांधवाने नाराज होण्याचं काही कारण नाहीये. ओबीसीने नाराज व्हायचं तर काही विषयच नाहीये. त्यांचा आणि ST STचा काही संबंध नाहीये. आणि दुसरी बाब म्हणजे आदिवासी जे आहेत त्यांनाही त्यांच्यातलं आम्ही मागत नाहीये, म्हणून त्यांनी नाराज होण्याचं काही कारण नाहीये. सरकार उगीच कुणाचे तरी झगडे लावून देण्याचं काम करते, यापासून सगळ्या समाज बांधवांनी कुठेतरी खबरदारी घ्यावी, ही माझी विनंती राहील.
बंजारा समाजाला उत्तर मिळालं का?
बंजारा समाजाचे जेवढे काय लोकप्रतिनिधी आहेत, सगळ्या लोकप्रतिनिधींची आम्हाला त्या ठिकाणी पाठबळ आहे. आमची स्ट्रॅटेजी ठरलेली आहे. आम्ही त्यांच्याकडून कसल्या प्रकारची मदत घ्यायची, काय करायचं, ते सगळे आमच्या स्टेट लेवलवरती बंजारा आरक्षण कृती समिती ठरलेली आहे. त्यांचं योगदान निश्चितच आमच्या पाठीशी आहे. वेळ प्रसंगी ते तुम्हाला दिसून येईल येत्या काळामध्ये.